नित्याची वाहतूक कोंडी, रस्त्यावरील खड्डे, जोरदार पाऊस, BRT मार्गावर बस फेऱ्यांची अपुरी संख्या, रस्त्यात बंद पडणाऱ्या बस आदी कारणांमुळे नागरिक मेट्रोने प्रवास करण्यास पसंती देत आहेत. पिंपरी ते स्वारगेट मार्गावर दररोज तब्बल 80 हजारांपेक्षा अधिक प्रवासी मेट्रोने जलद व सुरक्षितपणे ये जा करीत आहेत. दिवसेंदिवस मेट्रोची प्रवासी संख्या वाढत असल्याचे सकारात्मक चित्र पाहावयास मिळत आहे. पुण्यातील बहुतांश प्रमुख ठिकाणी मेट्रोने सहज जाता येत असल्याने, फेऱ्यांची संख्या मोठी असल्याने तसेच तिकीट कमीत कमी असल्याने मेट्रोला नागरिकांची पसंती वाढत आहे. विद्यार्थी, कामगार, नोकरदार, व्यावसायिक, अधिकारी, महिला आणि नागरिक मेट्रोला पसंती देत आहेत.